Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता आठवी सेमी मराठी व्याकरण. त्यामध्ये आपण पाहणार आहोत समास. दोन शब्दाच्या एकत्रितनाने जो एक जोड शब्द तयार होतो त्यास सामासिक शब्द असे म्हणतात. विग्रह सामासिक शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला हे स्पष्ट करण्यासाठी फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला विग्रह असे म्हणतात. आता समासाचे प्रकार. पहिला आहे अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. त्यामध्ये आपण पहिला पाहूया द्वंद्व समास. ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजे समान दर्जाचे असतात त्याला द्वंद्व समास असे म्हणतो. आणि, व, अथवा, किंवा या उभयान्वयी अव्ययांनी ही पदे जोडलेली असतात. आता उदाहरणार्थ आपण बटाट्याचे वडे, तर त्याला त्याचा शब्द काय म्हणतो आपण? बटाटे वडे. द्वंद्व समासाचे प्रकार इतरत्व द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समार समाहार द्वंद्व. इतरत्व द्वंद्व म्हणजे काय? ज्या समासाचा विग्रह करताना आणि, व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा उपयोग करावा लागतो त्यास इतरत्व द्वंद्व समास असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, दक्षिण उत्तर, दक्षिण आणि उत्तर, पशु पक्षी, पशु आणि पक्षी, शर्ट पॅन्ट, शर्ट आणि पॅन्ट, कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन, आई बाप, आई आणि बाप, बहीण भाऊ, बहीण व भाऊ, ने आण, ने आणि आण, हरिहर, हरी आणि हर, स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष, अनि हकुल, अहि आणि नकुल. आता दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व. ज्या समासाचा विग्रह करताना अथवा, किंवा, वा या विकल्पक दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययाचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. या समासात अर्थदृष्ट्या एकाच पदाची अपेक्षा असते. उदाहरणार्थ खरे खोटे, खरे किंवा खोटे, न्याय अन्याय, न्याय किंवा अन्याय, तीन चार, तीन किंवा चार, बरे वाईट, बरे किंवा वाईट, छोट्या मोठ्या, छोट्या किंवा मोठ्या, पाप पुण्य, पाप किंवा पुण्य, सत्य असत्य, सत्य किंवा असत्य. समाहार द्वंद्व. ज्या समासातील पदाचा विग्रह करताना त्यातील पदाच्या अर्थाशिवाय त्याच्या जातीच्या इतर पदार्थाचा त्यात समावेश म्हणजेच समाहार केलेला असतो त्यास समाहार द्वंद्व असे म्हणतात. उदाहरणार्थ मीठ भाकर, मीठ भाकर व इतर साधे पदार्थ, बाजारहाट, बाजारहाट व तत्सम वस्तू, चहा पाणी, चहा पाणी व इतर नाश्त्याचे पदार्थ, कपडा लत्ता म्हणजे कपडे व इतर वस्तू, अंथरूण पांघरूण, अंथरुणासाठी व पांघरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू व इतर कपडे, केर कचरा, केर कचरा व इतर टाकाऊ पदार्थ, भाजीपाला, भाजीपाला व इतर पालेभाज्या. समजलं का समास तुम्हाला? द्वंद्व समास. हे सर्व माहिती तुम्ही लिहायची आहे आणि वाचायची आहे. Thank you.